Good morning. हा काय महात्मा फुले सत्यशोधक चळवळ, वा, वाचलंस का काही पुस्तक?
हो, कालच झालंय वाचून.
छान. हा, काय आलंय आजच्या पेपरात? हा, शी, हल्ली एक बातमी धड नसते बघ, डोक्याला ताप नुसता.
का? का? काय झालं?
अगं तेच रोजच दंगली, दरोडे, खून, मारामाऱ्या, फसवणूक. हा या पक्षात गेला, तो त्या पक्षात गेला, नुसता एकमेकांवरती कुरघोड्या. सो कॉल्ड पुढाऱ्यांना घेऊन नको त्या सेटलमेंट्स. अगं ही बड्या बापाची मिसरुड नाही फुटलेली पोरं निष्पाप लोकांना चिरडतात काय, त्यावरून होणारा गोंधळ काय. अमको असं म्हणाला, तमको तसं म्हणाला, यांनीच भरलेत का यांचे सगळे रकाने? डोक्यात जातं नुसतं सगळं. शी. काय तर म्हणे लोकशाहीचा चौथा खांब. हे जाऊ दे, शांत हो. तशी ही लोकशाही राहिलीच कुठे? लोकशाही फक्त आमच्यासारख्यांनी पाठ करायची. अगं पण अस्वस्थ व्हायला होतं ना ग. कुणाला कसलं भविष्य नाही, भवितव्य नाही, काही नाही. आणि त्यात आपला तो मानव बाहेर बोंबलतोय नुसता त्या साहेबाच्या मागणं. हे रोज ऐकून पाठ झालंय बघ माझं. आपण बोलून काय फायदा? खरंय. कसला गोंधळ ग?
विजय असो, विजय असो.
ए बास, साहेबांची भेट घालून लगेच निघू. अ, बरं का, तुम्ही इथंच थांबा. अ, साहेब या.
दार वाजतंय का? साहेब आलेत वाटतं. बघते थांब. नाही रे.
या साहेब, या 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 साहेब. अ, साहेब, माझ्या या दोन बहिणी शीतल आणि शर्मिला.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कशा आहात?
छान छान.
बऱ्याच दिवसांनी योग जुळून आला नाही का? अं, हा जो तुमचा भाऊ आहे लय टॉपचा कार्यकर्ता आहे बरं का.
हो ना.
दिवस रात्र ह्याच्या डोक्यात फक्त समाजाचा विचार सुरू असतो. अतिशय उज्ज्वल भविष्य आहे याचं. आणि म्हणून आम्ही याच्या सतत पाठीशी आहोत. तुम्ही अजिबात काळजी करायची गरज नाही.
हो हो, आम्ही बघतच आहोत त्याचं उज्ज्वल भविष्य.
हा?
आणि तुम्ही खंबीर आहातच वाट लावायला, हा म्हणजे वाट दाखवायला.
आम्ही आहोतच हो. बरं ते जाऊ द्या, आपण काय करता?
मी यू पी एस सीची तयारी करते.
अरे वा, म्हणजे जिल्हाधिकारी आणि मंत्री घरातच की. <laughs> क्या बात आहे. आणि तुम्ही?
मी समाज कल्याणमध्ये आहे आणि आधीमध्ये व्याख्यानं वगैरे.
ग्रेट, वा वा. म्हणजे शासन आपल्या घरी असं म्हणा की. आपल्याला प्रचारासाठी यांची गरज पडेल बरं का रे, लक्षात ठेव.
अहो साहेब, तुम्ही काय काळजीच करू नका. आमची ताई म्हणजे आहे ना तोफच आहे एकदम, आग अंगावर काटाच. आणि ताई, साहेबांचा विषय हार्ड आहे.
हम्म. हा हा
हा, म्हणजे आता म्हणजे शब्दच नाहीत माझ्याकडे की दौरे, मीटिंग, सभा एवढे बिझी असतात, वेळच नसतो. आता साहेबाला म्हटलं या. <laughs> Thank you साहेब, तुम्ही आला. आले साहेब.
बरं बरं, ते जाऊ द्या, चला निघतो मी, आधीच उशीर झालाय.
हा हा ठीक.
खरं तर येणार नव्हतो, पण काय सध्या वेळ भेटत नाही. पण कार्यकर्त्यांचा हट्ट म्हटलं की डावलता येत नाही.
बरोबर, अगदी.
काय आहे, एक स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि कार्यकर्त्यांचा हट्ट, चुकतोय का? त्याच्यामुळं आलो. पण एक सांगतो, वाघ आहे वाघ,
हो हो
पक्षाचा खंदा कार्यकर्ता आहे आणि ह्याला तिकीट भेटेल बरं का कधी ना कधी. हाडाचा कार्यकर्ता आहे, हाडाचा.
हो हो हो
चला येतो.
नमस्कार.
बरं चल रे.
कठीण आहे बुवा यायचं.
साहेब तुम्ही पुढं व्हा, मी आलोच. अरे काय चहा पाणी विचारायची काय पद्धत बिद्धत आहे की नाही?
काय? जा जा जा
इम्प्रेशन डाऊन करून टाकलं माझं.
जा.
मानव, ए मानव, आहेस का रे बाबा?
अरे ताई, काय झालं?
अरे पिंटूला आत टाकले आज तेरा दिवस झाले.
पिंट्या कोण? अरे हा हा हा, आपल्या पिंट्या. अरे बापरे, कस काय?
त्या साहेबांनी तुझ्या ते बंद मोडायला काहीतरी पोरं पाठवली होती दंगल करायला, गाड्या फोडायला, जाळायला, त्याच्यात होता. सगळे गेले पळून आणि पोलिसांनी पकडलं याला.
शांत व्हा, शांत व्हा, काय टेन्शन घेऊ नका.
बंद केला,
लेकराला खूप मारले पोलिसांनी.
बंद केला.
ताई, आईचं काळीज आहे तुमचं.
आणि कुणाशी कॉन्टॅक्ट पण होईना माझं.
मी आहे ना, मी आहे, मी आहे.
बघ म्हणून तुझ्यापाशी आली बाबा, सोडव माझ्या लेकराला, लई मार खाल्ला.
काही शांत व्हा, काय टेन्शन घेऊ नका. एवढेसा विषय. पिंटन मी संध्याकाळी डायरेक्ट जेवायला येतो, काय टेन्शन. आता कसं आहे, प्रचार सभेला जायचंय, त्याच्यामुळे मी घाईत आहे. हा, काय टेन्शन. आणि आशीर्वाद द्या, तिकीट भेटू शकतं.
काय बाबा, आशीर्वाद आहे तुझा मोठा हो.
हा, काय टेन्शन घेणं, मी आहे.
माझ्या लेकराचं तेवढं बघ.
चला चला, काय काळजी करू नका.
चलो,
काळजी घे ग, नीट जा घरी. लवकर बघ रे मानव काहीतरी.
don't worry.
हा हा.
मग ताई साहेब, आज जेवणाचं काय बेत आखलाय?
आलात?
अरे एक मिनिट.
हे काय असं घरी आला की लगेच फोन सुरू?
हा साहेब, हा साहेब.
हा काय माहिती? अरे साहेब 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 त्यांच्याशी बोलायला पाहिजे.
अरे आईच्या गावात. देखू का साहेब?
चालणार
बर साहेब. अरे तुमचा मोठेपणा साहेब. अहो काय नाही, सोपं आहे. दोन चार वाक्यानंतर लोकशाहीच्या हितासाठी आणि चार पाच वाक्यानंतर संविधान शब्द टाकला की झालं भाषण. लोकांना कुठं काय कळते? <laughs> आमच्या ताईलाच सांगितलं असतं लिहायला, पण डोक्यावरून जाईल ना तुमच्या, हे आपलं लोकांच्या. हो अच्छा, आहे ते तसलेच आहेत हो, जॅकेट घालून पाकिट मारायची कामं करतात. दुसरं काय? बरं साहेब, हा हो ठेवतो साहेब. हा.
झालं, झाली तुझी साहेबगिरी करून? अरे तुझ्यापेक्षा कुत्र बरं कुत्र, इमानी तरी असतं रे. सोड. आणि काय रे, तुझ्या त्या साहेबांनी तुला जेवायला नाही दिलं का? लाचारी. नाहीतर काय. आणि काय रे फुकट्या, गाडीचाही काम धंदा करत नाही, नुसतं जेवायला ये घरी जेवायला.
अरे काय यार खिरखिर तुमची, मी काय चकाट्या पिठात फिरतो का? अरे समाजाचं देणं लागतो आपण, मग जनतेचं काम करतोय, आपलं काय कर्तव्य आहे की नाही?
हो तर तर. हम्म.
लोकांचे हजारो प्रश्न असतात.
अगं बाई. हम्म. ए बासा, हे ना तुझ्या त्या आडदांड बिनडोक साहेबाला जाऊन सांगायचा, आणि त्याच्या नादी लागायचं असेल ना तर तिकडंच राहायचं. आणि मानव, आता बास झाली तुझी ही सगळी थेरं, जरा कामाधंद्याचं बघा आता.
अरे यार, कूल डाऊन सिस्टर.
हो.
समाजसेवा करतो यार मी, जनतेचे प्रश्न सोडवतो आणि तरुणात आणि राजकारणात आपलं नाव होणार आहे, नाव.
हम्म.
हा.
हा, आम्हाला नाही हा त्याची गरज. काय राजकारण सांगतोय, तुझ्यासोबत काय राजकारण होतंय ना ते जाऊन बघ आधी. शाणा.
अरे पण संयम महत्वाचा नाही का?
हम्म.
कित्येक लोकांचं आयुष्य जातं मंत्री व्हायला आणि कितीतरी लोक पोट शिवून तयार आहेत. आणि तसंही सुरुवात छोटीच असते.
हम्म.
पण तरुणांनी राजकारणात यायलाच पाहिजे.
हो, पण सध्याचे तरुण राजकारणातूनच जात आहेत.
बस बस. असे किती लोक दाखवू तुला जे म्हातारे झालेत, संपलेत, पण आजही पक्षाशी एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून जगतात.
हम्म. अरे पण खरा विकास व्हावा लागतो ना. तुझ्या त्या साहेबांना जाऊन विचार की कार्यकर्त्याचा सर्वांगीण विकास किती महत्वाचा आहे ते. आणि तुझ्या त्या साहेबांचा आणि त्याच्या कुटुंबाचा झाला रे विकास. अरे पण तुझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं काय? तुझं काय मानव?
अरे कसं तुम्हाला आहे ना विषयच नाही कळणार.
अच्छा.
मग माझ्या नेत्याचं ऐकणं आणि जनतेचं काम करणं आपला धर्म आहे, धर्म.
हम्म. हम्म. ओ I C. धर्म.
मग
What I listen. हम्म.
मग अरे साहेब त्याच्या धर्मासाठी मरायला तयार आहे, तयार.
अच्छा.
अगं धर्मरक्षक आहे मी, धर्मरक्षक. दंगलीमध्ये धर्माच्या रक्षणासाठी आहे ना पहिला दगड आपला असतो.
नाही रे.
हल्ले करायला तुम्ही मागं पुढे बघतच नाही. साहेब बोलले केस झाली की एका तासात बाहेर.
हम्म.
आणि ताई मंत्री झालो ना मी, माझ्यावर इतिहासात लिहिलेलं आहे समाजासाठी किती वेळा जेलात गेलोय ते.
हम्म. हम्म.
साधा विषय आहे का?
हो खरंच का?
मग
अरे ती पुष्पाताई भेटली होती काल मला, परत रडत होती, म्हणाली तिचा पिंट्या अजूनही आतच आहे. आणि काय रे, या पिंट्यासारख्या एकनिष्ठ कार्यकर्त्याला सोडवणं हा धर्म नाहीये का तुझा आणि तुझ्या त्या साहेबांचा? का कार्यकर्त्यांचा फक्त उपयोग करून घेणं इतकाच तुमचा धर्म? आणि मुळात तुम्ही धर्म पाळता का?
अरे
आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला धर्म कळतो का?
म्हणजे
शॉकिंग आहे यार हे सगळंच. हा.
म्हणजे तुझ्यासाठी तुझं घर, तुझ्या बहिणी, तुझं कुटुंब, तुझं शिक्षण महत्वाचं नाही?
तो धर्म नाही.
वा भाई, सांगशील का?
धर्म म्हणजे काय? हम्म?
अरे धर्म म्हणजे काय तर? अरे तू उद्या जिल्हाधिकारी होणार आणि तुला धर्म माहिती नाही.
<laughs>
शिट.
दोस्ता, तिला माहितीये रे, तू सांग धर्म म्हणजे काय, सांग सांग.
धर्म धर्म म्हणजे ना,
हम्म.
धर्म म्हणजे एक वेगळीच नशा आहे. आह, जगायचं फक्त धर्मासाठी, एकदम तंद्रीत.
हम्म. हम्म.
आपला धर्म नाही बुडला पाहिजे. कोणी आपल्या धर्माबद्दल जर बोलत असेल ना, विषय संपून टाकायचा.
छान.
धर्म जपणं म्हणजे ना सुख आहे, सुख. आहा, क्या बात आहे. हे बघ, काटा झाला अंगावर.
मेंदूत घुसवला धर्म, नासवली पिढी, कोंडले भिंतीत धर्माच्या. स्वप्नांचा रक्तरंजित पाचोळा घावला चिमटीत धर्माच्या, घावला चिमटीत धर्माच्या.
खरं सांगू, कसं वाटलं असेल ना ग आपल्या सगळ्या महामानवांना, संतांना या एका कार्यकर्त्याच्या नजरेतला धर्म ऐकून? कमाल आहे यार.
ज्यांनी आयुष्यभर खस्ता खाल्ल्या,
अरे समता, स्वातंत्र्य, बंधुता
रुजवली रे या मातीमध्ये, त्यांच्या नजरेतला धर्म कधी तुला समजलाच नाही रे. अरे कर्तव्य, श्रद्धा, मानवी मूल्य, जीवन जगण्याचे नियम म्हणजे धर्म रे.
त्यात अंधश्रद्धा आणि हिंसा कुठं येतच नाही.
आणि मानव, तू ज्याला धर्म म्हणतोस ना, तो धर्म
तुला हिंसेकडे घेऊन चाललाय बरं का.
खरंच घरात विचारांचा समृद्ध वारसा असूनही आज आम्ही हारलो की काय असं वाटतंय. अरे येशू ख्रिस्त, मोहम्मद पैगंबर, गुरु नानक, बसवेश्वर यांनी हिंसेचा धर्म सांगितला कुठे? तथागत बुद्धांनी विज्ञानवादी धम्म दिला. धम्म म्हणजे जीवन जगण्याची विचारधारा आणि तत्वज्ञान. बुद्ध, कबीर, शाहू, फुले, आंबेडकर, तुकाराम, नामदेव, बिरसा मुंडा, मोहम्मद, किती किती, अरे किती नावं घ्यावी. बोल
बोल बोल. अरे भाई, असं कावरं बावरं व्हायची काही गरज नाही रे. एका नेत्याला भाषण लिहून देणाऱ्याचा, धार्मिक स्वातंत्र्याला दंगलीचं स्वरूप देणाऱ्याचा आणि स्वतःच्या धर्मापेक्षा दुसऱ्याचा धर्म कसा नीच आहे हे समजणाऱ्याचा काहीतरी अभ्यास असेलच की धर्माबद्दल.
नाही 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 नाही.
बरोबर. आणि तुझा धर्म ना तथाकथित धर्मग्रंथांनी लादलेली गुलामगिरी आहे, गुलामगिरी.
अरे नाही यार.
हो.
अरे मानव, सतत याच्या त्याच्याशी वैर घ्यायचं, काहीतरी भांडणं काढायची आणि त्याला धर्माचं लेबल लावायचं ना, एवढंच तुमच्यासारख्यांचं काम रे. अरे कोणत्याही धार्मिक स्थळात गेलास म्हणजे देवत्व प्राप्त होत नाही रे. अरे विहारात गेलास
म्हणजे बुद्ध झालास असं नाही.
अरे बुद्ध म्हणतात, नहीं वेरेन वेरानी संबंधित कुदाचन अवेरेन च संमंती एस धम्मो सनंतनो. काय काय म्हणतात? नहीं वेरेन वेरानी संबंधित कुदाचन अवेरेन च संमंती एस धम्मो सनंतनो. अरे वैरानं वैर कधी शांत होतच नाही रे, ते अवैराने शांत होत. आणि हा जगाचा सनातन नियम आहे. आणि हो आणि हो सनातन म्हणजे बुद्धाने सांगितलेला शाश्वत नियम बर का.
आणि येशू ख्रिस्त, मोहम्मद पैगंबर यांनी कुठे हिंसेचा धर्म सांगितला रे? महात्मा फुले यांच्याबद्दल सांगताना म्हणतात, ख्रिस्त सर्व ग्रंथ मैदानी आणती, वाचून दाविती स्त्री पुरुष. आणि मोहम्मद म्हणे निर्मिक तो एक, कल्पना अनेक जगा माझी.
वा, किती छान ना ग. अगं आपले तुकाराम महाराज तर किती साधं सोपं सरळ सांगून जातात या धर्माबद्दल आपल्या अभंगात.
म्हणतात, यातायाती धर्म नाही विष्णुदासा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि माहितीये का, कोणाही जीवाचा नघोड मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. अरे आणि याही अरे आणि याही पेक्षा सोपं करून तर आपले महात्मा फुले सांगतात. काय म्हणतात माहितीये का? मानवाचे धर्म नसावे अनेक, निर्मित तो एक ज्योती म्हणे. खरी हीच नीती मानवाचे धर्म, बाकी अधर्म ज्योती म्हणे. अरे थोडक्यात काय, तर या सगळ्या संतांनी, महामानवांनी, विचारवंतांनी ना माणूस म्हणून जगण्याचं तत्वज्ञान येणारे धर्माला धरून सांगितलंय. अरे बुद्धाने दिलेला धम्म स्वातंत्र्य, समता, मैत्री, प्रेम, करुणा, मानवतावाद आणि विज्ञानवाद यावर आधारलेला आहे. तू ज्याला धर्म म्हणतोयस त्या धर्मात येतं का रे हे सगळं?
खरंय. आणि कबीरही तेच सांगतात, राम रहीमा एक है नाम धरायो तो, कहत कबीर दो नाम सुनी भरम मती परो होय.
हम्म? वा,
अरे राम रहीम नावं वेगळी असली तरी एकच आहे. नावं वेगळी आहेत म्हणून भ्रम करत होत्याचं नव्हतं करायला कबीर सांगतच नाही. तुझ्या डोक्यात रुतून बसलेला, तुझ्या साहेबांनी बसवलेल्या धर्माची चिकित्सा तर कर.
खरंय. तुझं कसं झालंय ना मानव, तुझी साथ संगत आहे ना त्या धर्मग्रंथांना धर्म मानणाऱ्यांसोबत जास्त आहे बघ. अरे हो, आणि सरते शेवटी काय, या धर्मग्रंथांना धर्म मानलं ना की मानवी मूल्यांना कुठे जागाच उरत नाही बघ.
नाही.
हा, पण या मानवी मूल्यांना जागा देणारा ना एकच ग्रंथ आहे आणि तो म्हणजे आपलं भारताचं संविधान. पण तुझ्यासारख्या उथळ लोकांनी ना ते कधी समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. अरे आपल्या सगळ्या संतांनी, महामानवांनी जो धर्माचा विचार दिलाय, जो माणुसकीचा विचार दिलाय ना, तोच तर आलाय आपल्या सगळ्या संविधानामध्ये. माणसांनी जगायचं कसं. अरे आणि हल्ली इतका गोंधळ झालाय ना सगळीकडं, त्यात हे संविधान फार महत्वाचं आहे बरं का. अरे मानवी मूल्यांची कास धरून जगण्याचं सगळं सार आलंय रे आपल्या या संविधानामध्ये.
आणि महात्मा फुले जो सत्यशोधक धर्म सांगतात ना, तेच सत्य शोधण्याची भूमिका करतं हे भारताचं संविधान.
हम्म,
आणि तू जो धर्म पाळतोस ना, त्यात सत्याचा खरेपणा आहे की नाही हे पण जाणून घे रे.
अगदी बरोबर आहे तुझं. आपल्याला ना खूप समृद्ध वारसा लाभलाय बघ. आपण एका अशा देशात जन्मलोय जो आपल्याला जातीच्या, धर्माच्या पलीकडे जाऊन ना माणसातला माणूस बघायला शिकवतो. पण आपण आहे ना आयुष्यभर कसल्या ना कसल्या तरी पट्ट्या डोळ्यावर बांधतो आणि आंधळेपणानं जगत असतो.
अरे हा लाभलेला समृद्ध वारसा घेऊन आपणही समृद्ध व्हावं असं नाही का रे वाटत कधी तुला आणि तुझ्या त्या साहेबांना?
अरे सत्यशोधक धर्मासाठी सत्यशोधक वृत्तीचा नागरिक होणं गरजेचं आहे.
अरे पण काय, पण पण आम्ही जयंत्या पुण्यतिथ्या करतो, सण समारंभ उत्सव धूमधडाक्यात करतो, काहीच सोडत नाही. पैसा आला किती आणि गेला किती. अरे मग अशा वेळेस आपल्या धर्मावर जर कोण बोलत असेल तर हा मग वाद होणारच ना.
छान, एवढं सगळं सांगूनही पालत्या घड्यावर पाणी. शी, सोड ताई, याच्यासारख्या अंधभक्तांना समजणारच नाही कितीही समजावलं तरी.
अगं नाहीच समजणार त्याला इतक्या सहज. कारण काय आहे ना, त्यांना त्यांचं डोकं चालवण्याचं, विचार करण्याचं स्वातंत्र्य आहेच कुठे. अरे मानव, बुद्ध म्हणतो छोट्याशा चिमणीला सुद्धा तिच्या घरट्यात मुक्तपणे चिवचिवाट करण्याचं स्वातंत्र्य आहे. पण यांचं झालंय कसं माहिती का, यांनी यांची सगळी स्वातंत्र्य गुंडाळून त्या साहेबाच्या चरणी वाहिली आहेत.
काय?
हो खरंय, कबीरही तेच म्हणतो रे, कबीरा कुवा एक है पाणी भरे अनेक, बर्तन में ही खोट है पाणी सब में एक. अरे तुमचं ना त्या भांड्यासारखं झालंय बघ, धर्म सर्वांचा एक, माणुसकी, पण तो तुम्ही जोडता तुमच्या अस्मितेशी, तुमच्या श्रेष्ठत्वाशी, आणि त्या अभिमानात तुम्ही इतके आंधळे झाले आहात ना की पाण्याच्या माठाला हात लावणाऱ्या त्या निष्पाप जीवाला सुद्धा तुम्ही सोडलं नाहीत रे. धर्म आपल्याला प्रेम करायला शिकवतं मानव, एक आयडिओलॉजी देतं.
अरे पण साहेबां
अरे पण तुझ्या त्या साहेब म्हणवणाऱ्यांना काही आयडिओलॉजीच नसते रे. तुझ्यासारखी तळागाळातली लाखो पोरं त्यांनी कामाला लावली आहेत रे. आणि स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी ना त्यांनी या धर्माला हवं तसं बदलून फक्त स्वतःचा फायदा करून घेतलाय बघ. अरे स्वतःला धर्माचे ठेकेदार म्हणून या साहेबांनीच ना तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यावर धर्मांधतेची पट्टी बांधली आहे. आणि या सगळ्यात आहे ना तुम्ही विसरूनच गेलेला आहात तुम्ही कोण आहात ते.
मानव, तुला असं वाटतं तू त्यांच्या धर्माचा वैचारिक वारसदार आहेस, पण नाही. आज जिथे पिंट्या आहे ना, उद्या तिथे तूही असू शकतोस बरं का.
खरंय. ये, असा गडबडू नकोस, बस जरा शांतपणे बस आणि थोडासा विचार कर यावर.
सत्यशोधक चळवळ आवाज.
अरे
छान, असंच सत्याचा शोध न घेता बसून चिरडून टाकणाऱ्या पिढीचे तुम्ही वाहक.
अरे मानव, मगाशी सांगितलेल्या धम्मपदात, दोह्यात, अभंगात काय सांगायचा प्रयत्न केला यावर थोडा विचार तरी करशील की नाही? अरे बुद्ध, कबीर, तुकाराम महाराज, शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर ही माणसं ना तत्वचिंतन करणारी होती रे. त्यांनी जो धर्म सांगितलाय ना त्या धर्मातल्या सत्याचा शोध घे. आणि हो, तू असं केलंस ना म्हणून ते तुझ्यावर रागवणार नाहीत बरं का. अरे फुल्यांचा सत्यशोधक विचार तर आपल्या जगण्याच्या प्रत्येक गोष्टीत आलाय रे मानव.
खरंय. आणि हे तू जे पाहतोयस ना ते संविधान काय फक्त घरात शोपीस म्हणून नाही ठेवलंय.
हम्म.
आणि तुझ्या साहेबांच्या भाषणामध्ये चार पाच वाक्यांनंतर वापरणारा शब्द नाहीये संविधान.
खरंय.
अरे संविधानात जगायचं कसं हे सांगितलंय. संविधानाने आपल्याला मालक बनवलंय, मालक. पण तू फक्त आणि फक्त नोकर झालायस.
खरंय, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. याचा मी विचारच नाही केला कधी. या महामानवांचा वसा वारसा डोक्यात घेतलाच नाही कधी. महामानव आमच्यासाठी म्हणजे निवडणुकीतल्या प्रतिमा आणि प्रतिका.
खरंय.
साहेब बोलले याला उचलायचं उचलला, इकडे आंदोलन करायचं केलं, तिकडे आंदोलन करायचं केलं, एखादी क्लिप आली बघितली, सोशल मीडिया मीडियावर धुमाकूळ नुसता. तुम्ही बरोबर सांगताय, सत्याचा सत्याचा शोधच नाही घेतला कधी. आमच्या डोक्यात साहेबांनी फक्त सत्याचा शोध घातला. साहेबांनी मला माझं शिक्षण नाही विचारलं, त्याची पोरं मात्र परदेशात, पुढं राजकारणात महत्वाच्या पदांवर तेच. कमाल आहे. माझी तब्येत नाही विचारली, जेवण नाही विचारलं. आम्ही काय करायचं, सतरंजा टाका उचला बस एवढंच. त्यात आम्ही सभेत स्टेजवर नव्हतोच. आम्ही कशासाठी, आम्ही फक्त व्हिडिओ काढायला, अपडेट टाकायला, बस. आमचं अस्तित्व हेच होतं.
आता कसं आहे ना मानव, या नसलेल्या आणि नासवलेल्या धर्मातनं बाहेर कर आणि या सगळ्या विचारवंतांनी, संतांनी जो धर्म सांगितलाय ना त्या धर्माचा विचार कर एकदा. आणि ना हा सत्तेचा शोध रे, आता सत्याचा शोध घे मानव, सत्याचा शोध घे.
मानवाचे धर्म नसावे अनेक, निर्मिक तो एक ज्योती म्हणे. काय मानवा, कळलं का?
कळलं का?
तुम्ही म्हणताय ते पटतंय मला, आणि हळूहळू डोक्यात प्रकाश पडतोय. जगण्याची विचारधारा आणि तत्वज्ञानाचं पालन करणं माझं कर्तव्य आहे आजपासून. आत्ता या क्षणापासून माझा धर्म एकच, सत्यशोधक.
सत्यशोधक.
सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्माचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजोर, काढी भांडाचा तो नीर, सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्माचे माहेर.